हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे आणि आज आपण युज्युअल क्वेश्चन्स अँड आन्सर्स, नेहमीचे प्रश्न आणि उत्तरं पाहणार आहोत. व्हिडिओ नेहमीप्रमाणे शेवटपर्यंत पहा. का पाहायचा? कारण मी मध्ये मध्ये आणि व्हिडिओच्या शेवटी थोडक्यात पूर्ण व्हिडिओभर शेवटपर्यंत वेगवेगळ्या नव्या नव्या गोष्टी, इंग्लिशमधल्या बारीक सारीक गोष्टी पण ज्या खूप इम्पॉर्टंट असतात अशा सांगत असते आणि त्या टिप्स किंवा त्या इम्पॉर्टंट गोष्टी कळल्यामुळे इंग्लिशवर प्रभुत्व मिळवणं, इंग्लिश भाषा मुळापासून समजणं सहज शक्य होतं. म्हणून माझे सगळे व्हिडिओजच शेवटपर्यंत निश्चित पहा. सो सुरुवात करते. Usual questions and answers. Usual अगदी नेहमीचे, क्वेश्चन्स प्रश्न, अँड म्हणजे आणि, आन्सर्स म्हणजे उत्तरं. नेहमीचे प्रश्न आणि उत्तरं. ओके, इंग्लिशमधून लिहिलेत, जोडीला मी मराठीत सांगणारच आहे, परत परत रिपीट करणार आहे. तुम्हीसुद्धा माझ्या पाठोपाठ माझ्या बरोबरीने रिपीट केलं तरीही चालेल. खूपच छान ॲक्च्युअली भाषा तोंडात बसेल. सो सुरुवात करूया. What's your name? What's your name? What's your name म्हणजेच तुझं नाव काय. व्हॉट्स, आता हा व्हॉट्स हा जो शब्द आहे इथला, त्याचा फुल फॉर्म आहे what is. इंग्लिशमध्ये बोलताना आपण शॉर्टमध्ये बोलतो, what is your name हे करेक्ट आहे, ऑफकोर्स करेक्टच आहे, पण बोलताना मात्र what is असं म्हणण्याऐवजी व्हॉट्स असं बोललं जातं. म्हणून आपण सुरुवात प्रयत्न करताना बोलायचा व्हॉट्स असं सुरुवात केली तर जास्त चांगलं. तुझं नाव काय याच्यावर उत्तर असणार आहे my name is dash. My म्हणजे माझं, नेम नाव, is म्हणजे आहे आणि जे तुमचं नाव असेल ते. मी म्हणेन my name is Vinaya, my name is dash. Okay, second question, where do you stay? Where do you stay? Where do you stay? Where म्हणजे कुठे, डू क्रियापद वर्तमानकाळी, यू म्हणजे तू, स्टे म्हणजे राहणं. तू कुठे राहतेस, तू कुठे राहतोस, तुम्ही कुठे राहता, सगळ्यासाठी English where do you stay. आणि उत्तर त्याचं आपण देऊ शकतो I stay in. I stay in. I stay in Mumbai, I stay in Pune, I stay in Canada, I stay in Ratnagiri. Whatever कुठचीही जी तुमची प्लेस असेल, जागा असेल जिथे तुम्ही राहता ते इथे घालायचं. आय म्हणजे मी, स्टे म्हणजे राहणं, इन म्हणजे त्या शहरात अशा अर्थी. सो I stay in आणि पुढे शहराचं नाव तुमच्या. ओके, सिम्पल आहेत पहिलं प्रश्न आणि उत्तरं. तिसरं बघूया. How are you?
How are you? How म्हणजे कसं, आर म्हणजे परत वर्तमानकाळी आहेस, यू म्हणजे तू, तू कशी आहेस, तू कसा आहेस, तुम्ही कसे आहात, अनेक वचनी आदरार्थीसुद्धा तुम्ही कसे आहात. How are you, how are you. उत्तर म्हणून कितीतरी वेगवेगळे प्रकार सांगू शकतो आपण. मी आत्ता फक्त तीन लिहिलेत, खूप वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही हे उत्तर देऊ शकता. आत्ता मी लिहिलेले तीन आपण पाहूया. I am fine, I am fine. I am इथे परत I am हा त्याचा फुल फॉर्म आहे. I am हा फुल फॉर्म ॲम, पण म्हणताना I am fine असं म्हणण्यापेक्षा I am fine, fast बोलतो ना आपण भाषा कुठचीही, त्या पद्धतीने I am fine. Fine म्हणजे छान, मी छान आहे. त्याऐवजी आपण I am good असंही म्हणू शकतो. I am good, I am good मी ठीक आहे. I am okay मी ठीक आहे. I am good मी चांगली आहे. I am good मी चांगली आहे, मी चांगला आहे. I am okay पण म्हणू शकतो. आता मी बोललेच, मी लिहूनच ठेवते इथे. ओके हाही शब्द अजून एक म्हणू शकतो. I am okay मी ठीक आहे. I am not so good. आत्ता जर तुम्हाला म्हणायचं असेल मी एवढी चांगली नाही आहे म्हणजे इतकी आत्ता, so I am not so good, not so good इतकी चांगली नाही आहे. I am not so good मी इतकी चांगली नाही आहे. ओके, कशी झाली चार वाक्य? I am fine, I am good, I am not so good आणि I am okay. Next question, who are you? Who are you? Who म्हणजे कोण, आर आहेस, यू तू किंवा तुम्ही. Who are you, तू कोण आहेस, तुम्ही कोण आहात. Who are you. आणि उत्तर म्हणून आपण परत वरच्यासारखं how are you सारखंच कितीही वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही देऊ शकता तू कोण आहेस याच्यासाठी. मी परत आत्ता इथे तीन लिहिलेत, बरेच आहेत ऑप्शन्स, खूप आहेत. I am an Indian, परत हे I am full form I am an Indian, मी भारतीय आहे असं आपण म्हणू शकतो. I am an Indian. मी मुलगा आहे, मुलगी आहे असं म्हणायचं असेल तर I am a boy, I am a girl, I am a lady, I am a man, whatever. आणखी मी कोण आहे प्रोफेशनली, माझा व्यवसाय धंदा काय आहे अशा अर्थी I am an actor असंही म्हणू शकतो. I am an actor, me nut आहे, मी नटी आहे. I am an actor. Okay, Nati I am actor असंही म्हणता येतं किंवा I am an actress असंही म्हणता येतं.
म्हणून ॲक्टर किंवा ॲक्ट्रेस. बरेच अजून त्याला ऑप्शन्स ऑफकोर्स आहेत. तुम्ही कोण आहात याबद्दल तुम्ही काहीही तिथे लिहू शकता. Okay, now next question, why are you late? Why are you late? Why are you late? Why are you late? Why म्हणजे का, आर म्हणजे आहे, यू म्हणजे तू किंवा तुम्ही, लेट म्हणजे उशीर. तुला उशीर का झाला? तुम्हाला उशीर का झाला? आता कारणं सांगायची आहेत. का विचारलं आहे ना, कारण सांगायचं आहे. कारण सांगताना परत भरपूर ऑप्शन्स आहेत, कितीही कारणं वेगवेगळी तुम्ही देऊ शकता. पण मी एक लिहिलं आत्ता, ते लिहिलं आहे ते फक्त वाचते. I am late due to heavy rain. I am late due to heavy rain. I am I am full form. Late मला उशीर झाला, ड्यू टू च्यामुळे, हेवी जोरात, रेन पाऊस, जोरदार पावसामुळे मला उशीर झाला. खूप जोरात पाऊस पडल्यामुळे मला उशीर झाला. I am late due to heavy rain. आणखीन भरपूर उत्तरं सांगता येतील, आत्ता आपण एकच वाक्य बघूया फक्त. Next question, when will you come? When will you come? When केव्हा, कधी, विल भविष्यकाळी क्रियापद, यू तू किंवा तुम्ही, कम येणे. तू कधी येशील, तुम्ही कधी याल, भविष्यकाळी म्हणून विल क्रियापद. When will you come? तू कधी येशील, तुम्ही कधी याल. उत्तर म्हणून आपण म्हणू शकतो I will come tomorrow. I will come tomorrow. I will परत इथे शॉर्ट फॉर्म, त्याचा फुल फॉर्म I shall किंवा I will, पण मी I will लिहिते कारण विल भविष्यकाळी क्वेश्चननुसार विल लिहिला, समजायला खूप सोपं पडतं. When will you come, will क्वेश्चनमध्ये, आन्सरमध्ये पण आपण I will म्हणूया. I will come tomorrow. I will म्हणजे मी येईन, कम म्हणजे येणे परत, टुमॉरो उद्या, मी उद्या येईन. When will you come? I will come tomorrow. Of course परत कितीही वेगवेगळी उत्तरं होऊ शकतात, आत्ता मी लिहिलं आहे ते वाक्य वाचते फक्त. Next question, with whom are you going? With whom are you going? जरा वेगळा आहे. With whom are you going? With बरोबर, विथ बरोबर, हुम कोणा, आणि विथ हुम एकत्र कोणाबरोबर, विथ हुम एकत्र कोणाबरोबर. आर म्हणजे भविष्य सॉरी वर्तमानकाळी क्रियापद, आहेस अशा अर्थी. यू म्हणजे तू किंवा तुम्ही, गोईंग म्हणजे जाणं. तू कोणाबरोबर जातो जातो आहेस, तू कोणाबरोबर जात आहेस, तुम्ही कोणाबरोबर जात आहात. सगळ्यासाठी इंग्लिशमध्ये with whom are you going. Answer म्हणून I am going with my friend. परत I am I am full form. I am going मी जात आहे, विथ बरोबर, माय फ्रेंड माझा मित्र किंवा माझी मैत्रीण. I am going with my friend, मी माझ्या मित्राबरोबर जात आहे, मी माझ्या मैत्रिणीबरोबर जात आहे. काहीही अजून ऑप्शन्स कितीही वेगवेगळे असू शकतात. आत्ता आपण मित्र किंवा मैत्रीण धरूया. I am going with my friend. Next question, which is your favourite colour? Which is your favourite colour? Which कोणता, विच कोणता, which is, is म्हणजे आहे, युअर तुझा किंवा तुमचा, फेवरेट सगळ्यात आवडता, कलर रंग. तुझा सगळ्यात आवडता रंग कुठचा किंवा तुमचा सगळ्यात आवडता रंग कुठचा किंवा कोणता, कुठचा किंवा कोणता. हां, which which is your favourite colour? तुझा सगळ्यात आवडता रंग कोणता, तुमचा सगळ्यात आवडता रंग कुठचा. ओके, आणि answer, my favourite colour is yellow. मी म्हटलं तोंडाने, लिहिताना मी लिहिलं आहे yellow is my favourite colour. मी म्हटलं वाक्य तेही मी लिहितेच आता, पण हे वाक्य आधी सांगते. Yellow is my favourite colour. Yellow पिवळा, इज म्हणजे आहे, माय म्हणजे माझा, फेवरेट म्हणजे आवडता, कलर म्हणजे रंग. पिवळा रंग माझा आवडता आहे. Yellow is my favourite colour. आता मी जे पटकन म्हटलं न वाचता ते होतं my favourite colour is yellow. Of course आपण वाक्य वेगवेगळ्या प्रकारे मराठी आणि इंग्लिशमध्येही बोलू शकतो. तसंच हे वेगळं झालं. My favourite colour, my favourite colour is yellow. आता मी रेड लिहिते कारण तिथे आपण काहीही लिहू शकतो. My favourite colour is red असंही हेच वाक्य सेम अर्थी आपण म्हणू शकतो. Yellow is my favourite colour, my favourite colour is red, earth same. Okay, now next question, how much is that for? How much is that for? How much is that for? How much कितीला, एखादी वस्तू आपण विचारतो कितीला आहे ती, त्या अर्थी ते आहे वाक्य. How much कितीला, इज म्हणजे आहे, दॅट म्हणजे दॅट ती वस्तू आपण दाखवतोय, फॉर म्हणजे ला, ती वस्तू कितीला आहे, ते कितीला आहे. एक्झॅक्ट अर्थ काय, how much is that for, ते कितीला आहे. आणि मग उत्तर काय होईल त्याचं, that is for rupees hundred. ती वस्तू आता ते म्हणा, तो म्हणा, ती म्हणा, वस्तू अशा अर्थी दॅट, एकवचनी that. That is म्हणजे ते आहे, तो आहे किंवा ती आहे वस्तूनुसार. फॉर म्हणजे अमुक अमुक ला, कितीला, रुपीज हंड्रेड. रुपीज रुपये, रुपीज इंग्लिशमध्ये लिहिताना कसं लिहिणार, आर कॅपिटल एस स्मॉल आणि फुल स्टॉप, कारण तो शॉर्ट फॉर्म आहे रुपीज या पूर्ण स्पेलिंगचा. आता लगेच टिप पण सांगते जोडीला, रुपीजचं पूर्ण स्पेलिंग काय आहे, R U P double E S, R U P double E S, R U P double E S, rupees. Short form लिहिताना आर एस एवढंच लिहितात आणि एक फुल स्टॉप देतात, कारण तो शॉर्ट फॉर्म आहे. That is for rupees hundred, ते शंभर रुपयाला आहे. That is for rupees hundred, ते शंभर रुपयाला आहे. And the last question number tenth, how many apples are there? How many apples are there? आता इथे मी विचारलं how much आणि इथे मी म्हटलं how many. खूपच इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आधी वाक्य पूर्ण करते, मग ती महत्त्वाची टिप्स सांगते शेवटी. How many apples are there? How many किती आहेत, ॲपल्स सफरचंद, how many म्हणजे किती, ॲपल्स म्हणजे सफरचंद, आर म्हणजे आहेत, देअर म्हणजे तिथे. How many apples are there? तिथे किती सफरचंद आहेत? उत्तर म्हणून मी लिहिलं there are ten apples. There are ten apples. There are ten apples. तिथे दहा सफरचंद आहेत. There are तिथे आहेत, टेन ॲपल्स दहा सफरचंद. How many apples are there? There are ten apples. किती सफरचंद आहेत? दहा सफरचंद आहेत. तिथे हा शब्द ऑप्शनल आहे, तुम्ही म्हणू पण शकता, तुम्ही न म्हणताही ते बरोबरच असतं, दोन्ही याच्यात प्रश्न आणि उत्तरात सुद्धा. ओके, सो प्रश्न तर झाले सांगून, उत्तरं पण सांगून झाली, एक्स्ट्रा मध्ये मध्ये मी म्हटल्याप्रमाणे मध्ये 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 टिप्स सांगून झाल्या. Last and not the least important tip, त्या टिप सांगायच्या आधी जे मी तोंडाने म्हटलं लाट last but not the least, last but not the least काय आहे ती? वाक्प्रचार असल्यासारखं आहे ते. Last but not the least म्हणजे शेवटी सांगतेय पण इम्पॉर्टंट नाही असं नाही आहे, शेवटी सांगतेय पण महत्त्वाचं नाही असं नाही आहे. असं जेव्हा आपल्याला म्हणायचं असेल, एखादी गोष्ट आपण शेवटी आलो, शेवटी सांगतोय किंवा शेवटी काहीतरी करतोय पण ती महत्त्वाचीच आहे तरीही, असं जर म्हणायचं असेल तेव्हा आपण ही फ्रेज सर्रास वापरतात. इंग्लिशमध्ये कॉमन फ्रेज आहे last but not the least. Last म्हणजे शेवटची, बट म्हणजे पण, नॉट म्हणजे नाही, the least महत्त्वाची, कमी महत्त्वाची नाही. Last but not the least कमी महत्त्वाची नाही जरी शेवटी असली तरी, तशीच ही टीप आहे. How much आणि how many खूपच महत्त्वाची टीप आहे actually speaking. How much, much कधी वापरायचं आणि मेनी कधी वापरायचं ही ती टीप आहे. इथे मी शॉर्टमध्ये लिहिते मच कधी आणि मेनी कधी हे टीप. मच जेव्हा आपण एखादी गोष्ट एक दोन तीन चार असं नंबरमध्ये काउंट करत नाही तेव्हा आपण मच वापरतो. Not in numbers.
Not in numbers. Numbers म्हणजे एक, दोन, तीन, चार, वन, टू, थ्री, फोर असं वस्तू आपण जेव्हा मोजत नाही तेव्हा आपण म्हणतो how much. म्हणजेच काय? दूध. How much दुधाला म्हणू शकतो, कारण ते आपण लिटरमध्ये मोजतो, नंबरमध्ये नाही. एक, दोन, तीन, चार दूध असं नाही म्हणत, एक लिटर, दोन लिटर, तीन लिटर दूध असं म्हणतो. त्याचप्रमाणे आपण पाणीसुद्धा लिटरमध्ये मोजतो, एक लिटर पाणी, दोन लिटर पाणी, पाच लिटर पाणी, तेव्हा आपण मच म्हणतो मग. किंवा इव्हन आपण कपडा जर मोजला, म्हणजे आपण त्या मेजरिंग टेपने कपडा मोजतो ना, तेव्हा आपण तो कसा मोजतो? एक मीटर, दोन मीटर, तीन मीटर, मीटरमध्ये मोजतो. कपड्याला सुद्धा म्हणताना how much cloth असं आपण म्हणतो. पण मेनी हा शब्द कधी वापरायचा? In numbers. Many हा शब्द नेहमी नंबर्ससाठी वापरतात. नंबर्स म्हणजे आता मी इथे लिहिलं ॲपल्स, सफरचंद, एक सफरचंद, दोन सफरचंद, तीन सफरचंद, चार सफरचंद, एक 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 मोजतो आपण नंबर्समध्ये, आकड्यांमध्ये, तेव्हा आपण त्याला म्हणतो how many apples. किंवा समजा बलून्स, फुगे मोजायचे असले, किती बलून्स लावले भिंतीला? दहा लावले. फुगे मोजतो आपण, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा फुगे लावले. नंबर्समध्ये मोजलं ना आपण, आकडे मोजले एक, दोन, तीन, चार, म्हणून मग त्यावेळेला आपण how many balloons असं म्हणतो. कुठचीही वस्तू जी आपण नंबरमध्ये, आकड्यांमध्ये मोजतो त्या वस्तूला म्हणायचं how many. जी वस्तू आपण आकड्यांमध्ये न मोजता दुसऱ्या कुठच्या तरी परिमाणात मोजतो त्या वस्तूला आपण म्हणायचं how much. अशी ही अतिशय इम्पॉर्टंट टीप शेवटच्या दोन क्वेश्चन्ससाठी. आज मी आता इथेच थांबते. बोर्डवर ज जर काही तुम्हाला समजलं नसेल तर मी ह्या व्हिडिओला खाली कॅप्शन्स लिहिले आहेत, दिसत आहेत तुम्हाला सगळ्यांना, स्पष्ट लिहिले आहेत, त्यात सगळं वाचा, खालच्या कॅप्शन्समध्ये सगळं स्पष्ट समजेल. आणि स्क्रीनशॉट ऑफकोर्स काढायचं तर काढूच शकता. फक्त आत्ता खूपच मध्ये मध्ये टिप्स ॲड केल्यामुळे गिचमिड झाली आहे खरं सांगायचं तर. पहिल्यांदा काढलं असतं तर जास्त चांगलं क्लिअर दिसलं असतं, पण टिप्स जोडीला तुम्हाला मिळतील. जर आत्ता स्क्रीनशॉट काढता तुम्हाला आला, समजला तर छानच आहे, अदरवाईज खालच्या कॅप्शन्स वाचा. व्हिडिओ नक्कीच समजला असेल, जे एक्सप्लेन केलं ते ऐकलं तर निश्चित सगळं समजलंच असणार आहे. आणि असेच माझे व्हिडिओ नेहमी पाहत राहा. So thank you very much for today. आणि आत्ता मी ठेवते. बाय.